राजकारण चुलीत जाऊ द्या आणि आज राज्यामध्ये काय नेमकं चालू आहे त्याकडे सुद्धा लक्ष ठेवा. एक महत्वाचं विधान या महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या एका ज्येष्ठ नेत्यानं, एका स्टार प्रचारकानं केलेलं आहे आणि ते विधान अत्यंत निंदनीय आहे, अत्यंत घटिया आहे. किंवा भारतीय जनता पार्टीच्या पोटामध्ये भारतीय जनता पार्टीचं जे स्वप्न आहे की महाराष्ट्रावर ताबा मिळवून महाराष्ट्राची जी mumbai आहे, महाराष्ट्राची जी राजधानी आहे, महाराष्ट्राचा जो आत्मा आहे त्या आत्म्यालाच हिरावून घेऊन एकतर त्याला केंद्रशासित प्रदेश म्हणून त्याची पुढे नियुक्ती करायची किंवा ते त्यांचं जुनं स्वप्न जे आहे ना गुजरात राज्याला जोडायचं, असा दुष्ट विचार डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पार्टीचे अनेक वर्षाचे प्रयत्न सुरू आहेत. आणि mumbai पालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या एका ज्येष्ठ नेत्यानं स्पष्टपणाने mumbai महाराष्ट्राची नाही असं म्हटलंय. हो, mumbai महाराष्ट्राची नाही, ते आंतरराष्ट्रीय शहर आहे, अशा प्रकारचे दिवे पाजळले. त्या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर आपलं Ringan live हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. निवडणुका सुरू आहेत, निवडणुकीच्या निमित्तानं सर्व पक्ष मैदानामध्ये आहेत. mumbai महापालिकेची सुद्धा निवडणूक सुरू आहे. महाराष्ट्रातल्या एकोणतीस महापालिकेच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकीमध्ये सर्व राजकीय पक्ष उतरलेले आहेत. आपापल्या पद्धतीने आपापली भूमिका, आपापले विचार किंवा आपण काय त्या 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 महापालिकेमध्ये करणार आहोत याचे या संदर्भाची भाषण, या संदर्भाचा जाहीरनामा, या संदर्भाची वचनं, अभिवचनं जे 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 काय असेल ते ते सध्या ते देत आहेत. परंतु भारतीय जनता पार्टीचं लक्ष मात्र महाराष्ट्रातल्या अठ्ठावीस महापालिकांवर फारसं दिसत नाही. त्यांचं लक्ष हे mumbai महापालिकेवर आहे. कोणत्याही किमतीमध्ये, कोणत्याही किमतीमध्ये कसंही करून mumbai भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आली पाहिजे. आणि मुंबईवर एकदा भारतीय जनता पार्टीच्या ताबा त्यांचा जर झाला तर मग हवा तो ठराव करून mumbai महाराष्ट्रात ठेवायची की नाही, मुंबईचं मराठी पण टिकवायचं का नाही, मुंबईची अस्मिता कायम ठेवायची की नाही, मुंबईचं आंतरराष्ट्रीय शहर म्हणून असलेली जगभरातली ख्याती ही टिकवायची का नाही, यासाठी एक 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 करून मुंबईचे लचके तोडायला सुरुवात करायची. जसं की भारतीय जनता पार्टीच्या अडीच वर्षाच्या शासनकालामध्ये गेल्या सहा मोठे उद्योग गुजरातला रवाना झाले किंवा गुजरातला मुंबईतले सहा मोठे आंतरराष्ट्रीय दर्जाचे मोठे उद्योग ते गुजरातला निघून गेले. आणि मग असाच जो डाव, दुष्ट डाव पोटामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पोटात आहे मित्रांनो आहे, याला कोणाचा पुरावा देण्याची गरज नाही. हे भारतीय जनता पार्टीचे लोक कितीही व्यासपीठावर मुंबई तोडण्याची हिंमत कोणामध्ये नाही, कोणाचा बाप मुंबई तोडू शकत नाही अशी भाषा करतात ना, ही ढोंगी आहे. ही अशीच भाषा करतात आणि करायला चुकत नाहीत. ते बोलतात एक आणि करतात दुसरंच. भारतीय जनता पार्टीच्या पोटामध्ये, भारतीय जनता पार्टीचे आता जे नेते आहेत त्यांच्या पोटामध्ये दोन गोष्टी त्यांनी अत्यंत दाबून ठेवलेल्या आहेत. ते बोलत नाही, ते ओठावर येऊ देत नाहीत. एक आहे मुंबई आणि दुसरा आहे नागपूर किंवा विदर्भ. महाराष्ट्रापासून विदर्भ वेगळा झाला पाहिजे ही भारतीय जनता पार्टीची मूळ भूमिका आहे. आज ही भूमिका राजकारणाच्या सोयीची नसल्यामुळे त्यांनी ती दाबून ठेवलेली आहे. पण त्यांचं स्वप्न आहे कुठल्याही किमतीमध्ये महाराष्ट्राला तोडून एक तुकडा विदर्भाचा वेगळा करायचा आणि दुसरा तुकडा मुंबईचा वेगळा करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि तसं विधान राहत नाही, पोटात राहत नाही, कोणी ना कोणी कोणाच्या तरी तोंडून ते बाहेर येतं. भारतीय जनता पार्टीचे तमिळनाडूमधले एक नेते आहेत annamalai, आणि ते मुंबईमध्ये प्रचाराच्या निमित्तानं आले असताना भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराच्या निमित्ताने आले होते. स्टार प्रचारकामध्ये, राष्ट्रीय स्टार प्रचारकामध्ये त्यांचं नाव आहे आणि ते आले होते. आणि त्यांनी मुंबईमध्ये स्पष्टपणाने असं म्हटलं की मुंबई हे कोणा महाराष्ट्राची नाही, ते एक आंतरराष्ट्रीय शहर आहे किंवा ते सगळं सगळ्यात सगळ्यांचं शहर आहे. आंतरराष्ट्रीय शहर आहे म्हणजे ते काय अमेरिकेचं आहे का इंग्लंडचं आहे का जपानचं आहे का चीनचं आहे का पाकिस्तानचं आहे का बांगलादेशचं आहे, कुठलं आहे? आंतरराष्ट्रीय म्हणजे सगळेच राष्ट्रांचं शहर आहे का? सगळ्या राष्ट्रांच्या बापाचं शहर आहे का मुंबई? त्याला आंतरराष्ट्रीय? अरे मुंबई शहराची ख्याती आंतरराष्ट्रीय आहे, ते आंतरराष्ट्रीय लोकांचं शहर नाही. हा मूर्ख जो कोणी annamalai आहे ना, भाजपाने याला स्टार प्रचारक केलाय, याची लायकी सुद्धा नाही. आपण कुठल्या पद्धतीचा शब्दप्रयोग करतोय किंवा आपल्या विधानाचा काय अर्थ होतोय. आंतरराष्ट्रीय शहर आहे म्हणजे किंवा ते आंतरराष्ट्रीय लोकांच्या मालकीचं शहर आहे का? अरे आमच्या मराठी मुलकाच्या या मुंबईमध्ये, आमच्या मुंबईमध्ये, महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचा कारभार चालतो, आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा उपलब्ध आहेत किंवा आमची मुंबई संपूर्ण जगाबरोबर व्यवहार करते आणि जगाला जोडून घेते. हा आमचा आंतरराष्ट्रीय दृष्टिकोन आहे, आमची आंतरराष्ट्रीय व्याप्ती आहे, हा आमचा आंतरराष्ट्रीय पसरलेला मोठा मुंबईचा आवाक आहे. मुंबईवर आंतरराष्ट्रीयांची मालकी थोडीच आहे. या annamalai हा बिंडोक हा कुठला तामिळनाडूचा, याला एवढंही कळत नाही की आपण काय शब्दप्रयोग वापरतोय. मुंबई ही महाराष्ट्राची आहे, मुंबईचा इतिहास या या भारतीय जनता पार्टीच्या नालायक नेत्याला माहित नाही. ही साधी गोष्ट नाहीये. मुंबई महाराष्ट्र, संयुक्त महाराष्ट्राचा लढा देऊन एकशे पाच हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची बलिदान आहुती देऊन अक्षरशः ही मुंबई आपल्या महाराष्ट्रासाठी मिळवलेली आहे. तो गुजरातचा मुख्यमंत्री मोरारजी देसाई कुठल्याही किमतीमध्ये मुंबई महाराष्ट्राला द्यायला तयार नव्हता.
तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांना सगळ्या खोट्या नाट्या गोष्टी सांगून, खोटे अहवाल देऊन मुंबईमध्ये सत्तर टक्के ऐंशी टक्के ह्या गुजराती व्यापारी आहेत, गुजरात्यांचं हे शहर आहे, गुजरात्यांचं अमुक आहे, गुजरात्यांचं तमुक आहे, या मिल गुजरात्यांच्या आहेत अमुक, असं म्हणून त्यांनी नेहरूजीचं सुद्धा दिशाभूल या मोरारजी देसाईने केली होती. आणि संयुक्त महाराष्ट्राचा जर लढा उभा केला गेला अत्यंत मजबूतीनं महाराष्ट्रातल्या मराठी नेत्यांनी, शूरवीर नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये जो लढा उभा केला, जेधेंच्या नेतृत्वाखाली एस एम जोशी असतील, आचार्य असतील असतील कॉम्रेड डांगे, प्रबोधनकार ठाकरे, सेनापती बाटप, बापट, नाग गोरे किंवा अण्णाभाऊ साठे याच्यासारखी किती नावं घेता येतील. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमधली ही सगळी मंडळींनी अगदी सतत फार मोठा संघर्ष करून तीन चार वर्षाचा संघर्ष या सगळ्या मंडळींनी संयुक्त महाराष्ट्रासाठी किंवा मुंबईसह महाराष्ट्र झाला पाहिजे, संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे यासाठी लढा दिला. आणि शेवटी शेवटी नेहरूंना, पंडित नेहरूंना, काँग्रेसच्या पंतप्रधानांना मुंबई महाराष्ट्राचीच आहे याची खात्री पटल्यानंतर, मुंबई मराठी माणसाचीच आहे याची खात्री पटल्यानंतर त्याने संयुक्त महाराष्ट्राचा अमृत कलश एक मे एकोणीसशे साठ रोजी तात्कालीन नेते काँग्रेसचे यशवंतराव चव्हाण, तत्कालीन मुख्यमंत्री यांच्या हातामध्ये सुपूर्द केलाय. या कुठला annamalai दुलाई जो कोणी आहे त्याला काय माहिती आहे अशा गोष्टी, परंतु हे मुद्दाम केलं जातं. असे बाहेरचे लोक आणले जातात, बाहेरच्या लोकांच्या तोंडून अशा पद्धतीचं पिल्लू टाकण्याचा प्रयत्न केला जातो आणि याच्यावर काय रिएक्शन येतात, यावर काय बोललं जातं हे सगळं तपासलं जातं. आता हा जो स्टार प्रचारक असेल तर एवढा विद्वान अभ्यासू माणूस असेलच ना, आणि मुंबईमध्ये येऊन तर बिनधास्तपणे मुंबई महाराष्ट्राची नाही ते आंतरराष्ट्रीय शहर आहे अशा पद्धतीचं विधान करतो. या पाठीमागे भाजपाचीच चाल असते. भाजपाचं हे धोरण असतं, एखाद्याच्या तोंडून एखादं विधान वदवून घ्यायचं, त्यावर लोकांच्या काय प्रतिक्रिया येतात पाहायचं. लोकांच्या प्रतिक्रिया जर अत्यंत तीव्र आल्या तर नजर चुकीने ते बोलले आहेत, ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, त्यांच्याकडून चूक झालेली आहे, मुंबई महाराष्ट्राची कोण तोडू शकतंय, आम्ही असेपर्यंत. हे भाजपची ही जी नौटंकी आहे ना, हे सगळ्या महाराष्ट्रातल्या बच्चा बच्चाला माहीत झालेली आहे. मुंबई मुंबईचा लचका तोडणं हे भारतीय जनता पार्टीचं स्वप्न आहे. विदर्भ वेगळा करणं हे भारतीय जनता पार्टीचं स्वप्न आहे आणि हे महाराष्ट्र जाणतो. फक्त तुम्हाला काही गोष्टी सोयीच्या नाही आहेत सध्या, पूर्ण सत्ता तुमच्या ताब्यात नाही किंवा केंद्रामध्ये तुमचं बहुमत नाही पूर्णपणाने, आणि महाराष्ट्रातली सत्ता सुद्धा तुम्ही दुसऱ्याच्या कुबड्या तुमच्यासोबत आहेत. तुमच्या हातात जर पूर्ण महाराष्ट्राचं सरकार आलं, एक तृतीयांश बहुमत जर भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जर मिळालं, मुंबईची महापालिका भारतीय जनता पार्टीच्या जर ताब्यात गेली तर मात्र या त्यांच्या स्वप्नाला पंख फुटण्याची शक्यता आहे. किंवा किंबहुना मुंबईचं मुंबईला महाराष्ट्रापासून तोडून त्याला एक विशिष्ट दर्जा देण्याचा प्रयत्न केंद्रशासित प्रदेश चंदीगड सारखा करण्याचा प्रयत्न, असे अनेक प्रकार करून मुंबईचं महत्व कमी करण्याचा प्रयत्न ही भारतीय जनता पार्टीची मंडळी केल्याशिवाय राहणार नाही. मुंबई महापालिकेची निवडणूक सुरू आहे. महाराष्ट्रात काय व्हायचं असेल ते होईल. महाराष्ट्र कोणाच्या ताब्यात जायचं असेल तो जाईल. महाराष्ट्रातल्या अठ्ठावीस महापालिका कोणाच्या ताब्यात जायच्या असतील त्याच्या ताब्यात जातील, परंतु मुंबईमध्ये राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांना मुंबई वाचवण्यासाठी मतदान केलं पाहिजे. ते भारतीय जनता पार्टीच्या विरोधात केलं पाहिजे कुठल्याही किमतीमध्ये. जे मुंबईचं समर्थन करतात, जे मराठी माणसाचं समर्थन करतात, जे एकशे पाच हुतात्म्यांना स्मरून सातत्याने मुंबई डोळ्यासमोर ठेवून मुंबईचा हित जोपासण्याचा प्रयत्न करतात, अशा लोकांच्या पाठीशी मुंबईतल्या जनतेनं उभं राहिलं पाहिजे. आणि हे annamalai हा हे साधं विधान नाहीच आहे, किंवा तो चुकून त्यांनी विधान केलेलं नाही, किंवा त्यांना समजलं नाही म्हणून त्यांनी केलं, ते तामिळनाडूचे आहेत, भाषेचा प्रॉब्लेम आहे, हे सगळी शाळा आहे. जाणीवपूर्वक त्यांना हे विधान करायला लावलं गेलं आहे. आणि लोकांची मतं काय येत आहेत, लोकांची त्यावर प्रतिक्रिया काय उमटते हे पाहण्याचा भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळं मुंबईनं सावध राहिलं पाहिजे, मुंबईनं जागं राहिलं पाहिजे, मुंबईनं सतर्क राहिलं पाहिजे. मुंबईला मुंबई पण टिकवण्यासाठी भारतीय जनता पार्टीला महापालिकेपासून दूरच ठेवलं पाहिजे, तरच मुंबईचं अस्तित्व, मुंबईचं मराठीपण, मुंबईचा स्वाभिमानी बाणा, मुंबईचा आंतरराष्ट्रीय दर्जा टिकून राहील. अन्यथा मुंबईला भविष्यामध्ये रडावं लागेल. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.